श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर उद्या आहे 24 मार्च, तर उद्या होळी आहे. तर होळीचे आपण काही उपाय तोडगे बघणार आहोत. त्याआधी जे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा असेल, काही म्हणजे समस्या असतील, संकट असतील, नोकरीच्या संदर्भात असतील, आपले आजारपण, ते चार उपाय तोडगे मी आज तुम्हाला सांगणार आहे. असे 4-5 उपाय ते तुम्ही करा, खूप प्रभावशाली आहे, प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा, अनुभव येईल. हे आपल्याला होळीच्या दिवशी टाकायचे, जी आपली नकारात्मकता शक्ती आपल्या घरात आपल्यामध्ये जी जमा झालेली असते ती आपल्याला होळीमध्ये दहन करायची आहे उद्या. तर आपण काही उपाय तोडगे बघणारच आहोत. तर चला बघा, आपलं घर असेल, दुकान असेल, काही कार्यस्थल असता तर तिथे काय करायचे, राई घ्यायची, पांढरी राई आणि मीठ घ्यायचे. राई घ्या नाही तर मीठ घ्या आणि ती दुकानावरून घरावरून जे आपलं कार्यस्थल असेल त्याच्यावर उतरवून घ्या आणि होळीमध्ये रात्री दहन करायचं आहे आपल्याला, होळीमध्ये टाकून द्या, याच्याने आपल्याला लाभ होईल. दुसरा उपाय आहे, होळीमध्ये एक अख्खं नारळ घ्या आणि ते होळीमध्ये दहन करा. ज्या आपल्या नोकरीच्या समस्या असतील ना त्या दूर होण्यास मदत होईल. तिसरी समस्या आहे बघा, गृहमध्ये आपले क्लेश भांडण हे तर चालूच असतात प्रत्येकांच्या घरात. हे थोड्या थोड्या गोष्टीवरून भांडण होत असतात, कलह होत असतात, म्हणजे छोटी गोष्ट असते पण मोठ्या भांडणापर्यंत चालली जाते. तर ते क्लेश भांडण कमी होण्यासाठी तुम्ही घरात काय करा, जे आपलं आटा असतो गव्हाचा तो थोडा म्हणजे अर्धी वाटी घ्या आणि ते होळीमध्ये दहन करा, याच्याने आपले क्लेश दूर होतील. चौथा उपाय आहे गोमती चक्र. ह्या कवड्या असता बत्तीसे मिळता बघा, आता होळी आली तर बत्तीसे मिळत असतील प्रसाद म्हणून, तो होळीमध्ये टाका, तुम्ही दहन करा. जीवनातील ज्या समस्या असतील, संकट असतील त्याचं निवारण होईल. आणि पाचवी आहे धन संपत्ती. बघा, लक्ष्मी तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्याला सर्वांनाच हवी असते. तर आपण काय करायचे त्या दिवशी 11 प्रदक्षिणा म्हणजे प्रदक्षिणा घालायची आहे. होळीच्या दिवशी 11 प्रदक्षिणा आपल्याला म्हणजे प्रदक्षिणा मारायची आहे.
आणि एक तांब्या घ्यायचा, आपल्या तांब्याचा पाणी घ्यायचं आणि ते थोडं पाणी टाकत टाकत अशा 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. याच्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. तुमच्याजवळ लोंगा असतील 11, त्या लवंगा 11 घ्या, त्या होळीमध्ये दहन करा. त्या लक्ष्मीला लवंगा खूप म्हणजे प्रिय आहे. खोबऱ्याची वाटी घ्या, खोबऱ्याची अर्धी वाटी तुम्ही टाकू शकता किंवा खोबरं भाजून घरी पण आणू शकता. चणे फुटाणे भाजा की ते म्हणजे या गोष्टी खूप म्हणजे शुभ असतात या गोष्टी. त्या दिवशी खोबरं भाजून खाणे, चणे चणे असते बघा ते भाजून आणायचे घरी. कोणी चिंचोक्या असतात ते चिंचोक्या. उद्या नैवेद्य दाखवा होळीला. तर उद्याच्या 24 मार्च आहे होळी, तर उद्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.